कवाही कवाही आपल्या हॉटेलला भेट द्याले. आपल्या हॉटेलला एकदम चांगलं जेवण भेटेल.
नॉनव्हेज दोघं प्रकारचं जेवण आहे. नॉनव्हेज जरी आम्ही बनवत असलो तरी त्याचा चमचा देखील आमचा व्हेजमध्ये जात नाही.
वांग्याचे भरीत खूप आवडतं. जर कोणी नॉनव्हेज प्रेमी असेल तर त्यांना पण सजेस्ट करू शकता. खूप खूप मस्त आणि सुंदर असं नॉनव्हेज बनवता येतं.
हां.
गुंडम कट्ट्याला एक बार अवश्य भेट द्या आणि दादाच्या चॅनलला पण सबस्क्राईब आणि लाईक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश व्हिडिओमध्ये. मी आहे वसंत बरांगे आणि नवीन नवीन असे foodvlog तुमच्याकडे घेऊन येतो आहे. मित्रांनो, प्रत्येक शहर आहे ना, त्याच्या खाद्यपदार्थासाठी खूप प्रसिद्ध असतं, चविष्ट पदार्थासाठी प्रसिद्ध असतो. तसंच आपलं पुणे आहे, पुणे निगडी झालं, पिंपरी चिंचवड झालं आणि त्या विभागात बरेच असे छान छान असे पदार्थ खायला मिळतात. त्यामधलं निगडीमध्ये बरेच असे फूड स्टॉल आहे आणि बरेच असे छान छान असे हॉटेल आहे आणि त्यामधलंच निगडीमधलं हॉटेल गुंडम कट्टा. हे हॉटेल जे आहे ना, ते खानदेशी स्टाईल पदार्थांसाठी प्रसिद्ध आहे आणि वेगवेगळ्या स्टाईलचे तिथं पदार्थ मिळतात. तर बरेचदा असं होत होतं, मी इथं जेवायला येतो, पण व त्याला व्हिडिओमध्ये घेता येत नव्हतं. पण आता आज शेवटी सुट्टी होती आणि म्हटलं चला स्पेशल तुमच्यासाठी, आज शनिवार पण आहे आणि खास असा मेनू इथे बनवला जातो, तो म्हणजे वरणबट्टी. तर खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतोय, तुम्ही सोबत राहा.
मित्रांनो, फायनल पोचलोय मी हॉटेलमध्ये आणि हॉटेलची खासियत बरेच छान छान असे पदार्थ, चविष्ट पदार्थ खायला मिळतात. तर आपण जाणून घेऊ काकाकडनं कुठले कुठले पदार्थ आहे, विशिष्ट पदार्थ आहे, स्पेशल हे गुंडम कट्टा म्हणजे कट्टा म्हणजे इथं रोड आहे, हायवे आहे, तुम्ही बघितलं असेल आणि हायवेच्या खालीच छोटंसं हॉटेल आहे. छोटं तर हॉटेल आहे पण बडा धमाका, छोटा फटाका बडा धमाका होता ना, तशाच प्रकारचा हॉटेलचा आहे. असे चविष्ट पदार्थ मिळतात आणि ते काकाकडून जाणून घेऊ की कुठले कुठले छान असे पदार्थ खायला मिळतात. तर चला.
कलाकंद असतो, खवा, त्याची पोळी, ते सुद्धा उपलब्ध असते, नेहमी नेहमी उपलब्ध असते.
हम्म, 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 हम्म.
आता उद्या आपल्याकडे आमरस थाळी आहे.
ओ my God, miss झाली, मिस झाली.
आमरस, चपाती, वरण भात आणि सांडग्यांची सुकी कांदा सांडगे सुकी भाजी, एक नंबर बेत, एक नंबर बेत असा मेनू आहे आपल्याकडे आता.
अरे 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 <laughs> अरे अरे, जबरदस्त जबरदस्त.
आणि आंब्याचा रसही आयता नाही साहेब, आंब्याचा रसही आपण आंबे आज आपण बदामी आंबे आणलेले आहेत.
हां. ओ my God.
आता उद्या आपण याचा रस बनवू.
हां हां हां, thank you. आणि
कवा बी या तुम्ही, कवा बी या, आपण एकदम खानदेशी हॉटेल, मस्त एकदम पारंपरिक पद्धतीचं खानदेशी जळगावकर.
हम्म,
या, जेवण करा, मस्त एन्जॉय करा. इकडे शेवभाजी असते, शेव गावून मागवतो आपण.
हां हां हां
एकदम म्हणजे असे लाल शेव नसतात, पिवळे असतात, कलर वगैरे टाकलेला नसतो, एकदम ओरिजिनल.
हां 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 हां
पातोळ्यांची भाजी असते, मासवडी असते, विदर्भातली फेमस भाजी मिरचीची भाजी, डाळ गंडोरी ती असते.
हां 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 हां
त्याच्यानंतर आपलं पनीर मसाला, पंजाबी डिशेस जे आहे, व्हेज मराठा, मशरूम, पनीर मसाला, काजू मसाला, भेंडी मसाला, हे सुद्धा आपल्या खानदेशी मसाल्यामध्ये आणि आपण घरगुती तयार केलेल्या मसाल्यामध्ये तयार केले जातात.
हां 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 हां
त्याच्यामुळे कोणताही त्रास नाही, कोणताही कलर किंवा कोणताही प्रकारचा सोडा वगैरे मिक्स केलेला नसतं आपल्या जेवणामध्ये.
हां. फायनली मित्रांनो, जे मला जबरदस्त आवडते ना, वरणबट्टी, जळगाव स्टाईल वरणबट्टी फायनल माझ्यासमोर आलेली आहे. आणि बघा यो, चला आपण ताव मारूया आणि तुम्हाला वरणबट्टी कशी आहे ते सांग.
मित्रांनो, फायनली वरणबट्टी आलेली आहे. वरणबट्टी माझी आहे ना फेवरेट, माझीच नाही, बरेच जळगाव साईडचे जे बरेच लोक इथं राहतात त्यांची फेवरेट आहे आणि ते खायला स्पेशल इथं येतात. कारण तर वरणबट्टीची खासियत म्हणजे आहे ना, इथं वरण आहे, हे बट्टी आहे आणि वांग्याची भाजी आहे, परत राईस आहे, तूप आहे, गूळ आहे, लिंबू आहे, असं जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर मी आता त्याच्यावर ताव मारतो आणि तुम्हाला टेस्ट कशी आहे ते सांगतो. टेस्ट तर अप्रतिम आहे, सांगाच लागत नाही, कारण का मी नेहमी इथं येतो. तर चला टेस्ट करूया. आणि खास खाण्याची पद्धती आहे ना ती कशी आहे ते तुम्हाला सांगतो. आणि दोनच बाईट राहिले आहे आणि एक नंबर लागतो.
घरची आठवण येते, कारण मी पण अमरावतीचा आहे आणि आमच्या साईडला अशाच पदार्थ बनवले जातात, झटकेदार, आणि वरणबट्टी तर फेमसच आहे. आता मी वरणबट्टी खातो आणि तुम्हाला भेटतो. मित्रांनो, वरणबट्टी झाली खाऊन आणि वरणबट्टी काय आहे, थोडी भट्टी जे आहे ते हेवी असतात आणि वरण जे आहे ना, आणि ते पण थोडं हेवी असतात, ते पचायला जड पचायला हवं म्हणून. आता इथे माझ्यासोबत आहे भात आहे आणि गूळ आहे. भात आणि गुळाचं कॉम्बिनेशन जबरदस्त होतं आणि ते खाल्लं ना एकदम मस्त वरणबट्टी असं निवांत पचून जाते. तर आता भात खातो, गूळ खातो. सांगायचं राहिलं बरं, तूप पण आहे गावरान. मित्रांनो, गूळ आणि गावरान तूप आणि राईस खातोय ना, सोने पे सुहागा झालं. घरी खायचो मी आणि जबरदस्त घरची आठवण आली, जबरदस्त कॉम्बिनेशन झालं. चला तर संपवतोय आणि तुम्हाला भेटतो. मित्रांनो, वरणबट्टी संपवली आणि माझ्यासमोर एक दादा बसलेला आहे. त्याला विचारूया, तो पण वरणबट्टी खातोय आणि त्याला विचारूया हॉटेलबद्दल आणि या वरणबट्टीबद्दल. काय म्हणतो, वरणबट्टी खाताय? हो. <laughs> यांना नाही घेतलं.
खूप सुंदर अशी टेस्ट आहे.
हा
खूप सुंदर अशी टेस्ट आहे.
हां
तुमचे जे फूड प्रेमी आहेत, foodlover आहेत.
हां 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 तुम्ही नेहमी येता का? नेहमी येता इकडे?
हो, मला इथे ठेचा भाकरी, पिठली भाकरी तसेच वांग्याच्या भरीत खूप आवडतं.
हां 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 सर. अच्छा.
जर कोणी नॉनव्हेज प्रेमी असेल तर त्यांना पण सजेस्ट करू शकता. खूप खूप मस्त आणि सुंदर असं नॉनव्हेज बनवता येतं.
हां हां.
गुंडम कट्ट्याला एक बार अवश्य भेट द्या आणि दादाच्या चॅनलला पण सबस्क्राईब आणि लाईक आणि फॉलो करा.
अरे thank you, thank you. मित्रांनो, प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते आणि ते दोघं मिळूनच कुठलं पण काम सक्सेस होतं. असंच गुंडम कट्ट्याचं आहे. काका तर हॉटेल चालवतात, पण सोबत आहे ना वहिनी पण त्यांना सोबत मदत करते आणि त्यांच्यामुळे या दोघांमुळे छान हॉटेल असं छान चालतं. वहिनींना भेटूया आणि काकांना पण भेटूया. हॅलो वहिनी, काय म्हणता?
नमस्कार. काय नाही, ठीक आहे बारंगे साहेब.
<laughs> बघा मित्रांनो, काका काकू इथे उभा आहे. खूप दिवस हॉटेल चालू केलं आणि काकांना विचारूया हॉटेल कधीपासून चालू केलं आणि कसं काय चालू केलं, म्हणजे हॉटेलबद्दल विचारूया. सांगा.
2016 पासून आपण हॉटेल चालू केलं पुण्यामध्ये.
हां
आधी मी ॲनिमेशन केलेलं आहे, फोटोग्राफी, ॲनिमेशन, व्हिडिओ एडिटिंग सर्व करत होतो गावाला.
हां हां हां
पण मग नंतर म्हणजे आधीपासून मला इच्छा हॉटेल लाईनमध्येच होती, पण मला घरच्यांकडून विरोध होता की हॉटेल लाईन खराब असते, त्या लाईनमध्ये जाऊ नको. म्हणून मी ॲनिमेशन केलं, फोटोग्राफी चालू केली. नंतर जसं त्या धंद्याला मला एवढं हे नाही वाटलं, त्याच्यानंतर मी घरात थोडं फोर्स केला, मला माझ्या मनासारखं हॉटेलच चालू करा. मग नंतर मी पुण्यात आलो आणि इथे या स्पॉटलाच पहिल्यापासून इथेच आहे. 2016पासून संभाजी चौकामध्येच आहे आपलं हॉटेल.
हां
आणि आपलं फक्त एकच आहे की लोकांना चांगली सेवा द्यायचं, चांगल्या क्वालिटी द्यायचं. लोकांचं मन भरायला पाहिजे आपल्याकडे जेवण गेल्यानंतर, ते तृप्त व्हायला पाहिजे, ही एकच आशा असते आपली.
हां, बरोबर आहे, बरोबर. हां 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 हां, thank you.
Okay.
वहिनी, काय म्हणता तुम्ही?
काय नाही.
हां, बोला.
तर आमच्या गुंडम कट्ट्याला नक्की भेट द्या आणि आपलं घरासारखं जेवण असतं, त्यामुळे काही टेन्शन नाही. व्हेज नॉनव्हेज दोघं प्रकारचं जेवण आहे. नॉनव्हेज जरी आम्ही बनवत असलो तरी त्याचा चमचा देखील आमचा व्हेजमध्ये जात नाही. त्यामुळे व्हेज खाणाऱ्यांना नॉनव्हेजची शंका कधीही धरू नका आणि व्हेज खायला अवश्य, नॉनव्हेज खाणारे तर येणारच, कारण आपला रस्सा म्हणजे रस्सा आहे एकदम छान. तांबडा रस्सा, पांढरा रस्स्याला टक्कर देणारा रस्सा म्हणजे खानदेशी रस्सा आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य अवश्य भेट द्या. बस, धन्यवाद.
Thank you. तर मित्रांनो,
एक भरला वांगा आणि
तुम्ही हॉटेलमध्ये तर येऊ शकता, पण झोमॅटोवरनं पण ऑर्डर करू शकता. झोमॅटोला अवेलेबल आहे, पण <laughs> विषय काय आहे, 8 दादा. तर मित्रांनो, झोमॅटोला संध्याकाळच्या 8:30पर्यंत तुम्ही बाय करू शकता. तिथनं गुंडम कट्ट्यावरून वरणबट्टी आहे, कुठले पण पदार्थ मागवू शकता. तर 8:30चा लिमिट आहे, त्याच्यानंतर ते ऑर्डर स्वीकारत नाही.
गर्दी होत झाल्यानंतर.
हां, कारण का जास्त गर्दी होते. म्हणजे 7च्या नंतर इथं गर्दी व्हायला सुरुवात होते आणि तुम्ही डायरेक्टली गुंडम कट्ट्याला पण हॉटेलला येऊ शकता. संभाजी चौकात आहे, निगडीमध्ये हायवे लागूनच आहे. तुम्ही गुगलला पण सर्च केलं मॅपवरती तरी पण तुम्हाला हॉटेलचं नाव दिसतं. तर नक्की या, जबरदस्त मेनू आहे. वरणबट्टी तुम्ही बघितली असेल, जबरदस्त आहे. माझी ती आवडती आहे. तर स्पेशल मेनू असतो वरणबट्टी. उद्याचा रविवार आहे आणि स्पेशल आमरस थाळी आहे, कारण उन्हाळा येतोय आणि आमरस बऱ्याच ठिकाणी असतो. तर उद्या आमरस थाळी आहे, नक्की या आणि नक्की भेट द्या हॉटेलला. एकदम खानदेशी झटका आहे, जबरदस्त नॉनव्हेज आणि ताईने सांगितल्याबरोबर तशा प्रकारे सर्व केलं जातं. कुठे पण कसल्याही प्रकारचं हे लागत नाही. तर नक्की या आणि नक्की या हॉटेलला भेट द्या. चला तर मित्रांनो, भेटूया अशा फ्रेश अशा नवीन foodvlogमध्ये. तर असे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर खात राहा, हसत राहा आणि मस्त जीवन एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा, कारण का परत जीवन कधी मिळतं काय माहिती नाही, कोणता दिवस कसा येईल काही सांगता येत नाही. चला तर बाय बाय.